नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय दाल पालक. पालकामध्ये भरपूर प्रमाणात आयर्नची मात्रा असते, त्यामुळे पालक हा सगळ्यांनी आवर्जून खाल्लाच पाहिजे. बऱ्याच जणांना पालक आवडत नाही, तर त्यांना दाल पालक हा अगदी उत्तम पर्याय आहे. लहान मुलंसुद्धा पालक खाण्यास नकार देतात, तर त्यांनाही तुम्ही दाल पालक आवर्जून खायला घाला. मला खात्री आहे त्यांना नक्की आवडेल. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला लागणार आहे डाळ. तर इथे मी मिक्स डाळी घेतलेल्या आहेत. माझ्या घरी नेहमी या डाळी मिक्सच असतात. अगदी वरण असो किंवा आमटी असो, काहीही बनवताना मी या मिक्स डाळींचाच वापर करते. तर यामध्ये मसूर डाळ, तूर डाळ आणि 2 आपल्या मुगाच्या डाळी, छिलटी डाळ आणि पिवळी डाळ अशा मिक्स आहेत. तर तुम्ही कोणतीही एखादी किंवा 2 मिक्स डाळी वापरल्या तरी काहीच हरकत नाही. आता इथे ही डाळ मी स्वच्छ धुवून घेणार आहे 3 वेळा. तर इथे ही डाळ धुवून घेतली आहे मी आणि कुकरला मी ही शिजवून घेते. असाही आज मी कुकर कडधान्यांसाठी लावणारच होते, तर त्याचबरोबर ही डाळसुद्धा मी शिजवून घेते. 4 शिट्ट्यांमध्ये आपली डाळ व्यवस्थित शिजली जाणार आहे. तर इथे कुकरच्या मी 4 शिट्ट्या काढणार आहे. त्याचबरोबर इथे पालकाची एक जुडी घेतलेली आहे मी, ती अशी साफ करून ही पानं स्वच्छ मी पाण्याने धुवून घेतलेली आहेत आणि निथळायला ठेवले. याचबरोबर आपल्याला लागणार आहे एक मोठा कांदा, एक टोमॅटो, 2 लाल सुक्या मिरच्या आणि लिंबू. लिंबाचा 1 चमचा रस आपल्याला शेवटी लागणार आहे. तर सगळ्यात आधी इथे मी एक कढई ठेवले, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल जाईल. तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरं जाईल. त्याचबरोबर पाव चमचा हिंग इथे मी घालते. जिरं फुललं की यामध्ये कांदा आपण बारीक चिरून घ्यायचा आहे, तर तो बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालते मी आता. त्याचबरोबर लसूण इथे मी 4 पाकळ्या घेतल्यात आणि त्याचे छोटे छोटे पीसेस करून इथे मी टाकलेले आहेत. आता कांदा आणि लसूण आपल्याला तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायचे. त्याचबरोबर यात जातील लाल सुक्या मिरच्या आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. आता हे सुद्धा व्यवस्थित तेलावर परतवून घेऊयात. कांद्याचा रंग हलकासा बदलेपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. तर इथे आपला कांदा व्यवस्थित असा गोल्डन रंगावर परतवून झालेला आहे. आता यामध्ये जातील मसाले.
तर इथे अर्धा चमचा हळद आणि एक मोठा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे आणि अर्थात मसाले जळू नयेत म्हणून यावर 1 चमचा पाणी घालून मी आता मसाले मिक्स करून घेते. मसाले तेलावर व्यवस्थित परतवून घेतलेत. आता यामध्ये जाईल एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि टोमॅटो लवकर शिजावा म्हणून यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालते. तर आता हे सगळं व्यवस्थित परतवून घेऊयात आणि टोमॅटो आणि आपले मसाले शिजण्यासाठी इथे आता मी 2 मिनिटांसाठी फक्त झाकण ठेवणार आहे. 2च मिनिट आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. तर 2 मिनिटांनी आता आपण बघूयात आपले टोमॅटो आणि मसाले मस्त शिजलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे मसाल्यांना आपल्या. एकदा मिक्स करून घेते. आता यामध्ये जाईल बारीक चिरलेला पालक. तर इथे असा हा पालक मी बारीक चिरून घेतलाय. तर सगळा पालक इथे मी घेतलेला आहे. आता मसाले आणि पालक मिक्स करून घेऊया. तर इथे असा छान मी मिक्स करून घेतलाय. आता पालक शिजण्यासाठी आपल्याला 5 मिनिटं इथे झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटात आपला पालक अगदी व्यवस्थित शिजून निघेल, फार शिजवायची गरज नाही आहे इथे. तर 5 मिनिटांनी मस्त आपला पालक शिजून निघालाय, तुम्ही बघू शकताय. इथे मिक्स करून घेते मी. त्याचबरोबर दुसरीकडे आपली डाळसुद्धा तयार आहे. तर इथे डाळ पण मस्त उकडून तयार आहे आपली. मी चमच्यानेच इथे ही घोटून घेतली आहे डाळ. आता ही डाळ आपण आपल्या पालकामध्ये घालूयात. तर इथे पालक आपला रेडी आहे. पुन्हा एकदा मी मिक्स करून घेते आणि जी आपली डाळ आहे शिजलेली ती यामध्ये घालून घेऊयात. तर इथे सगळी डाळ मी घेतलेली आहे. आता मिक्स करून घेऊ. पालक आणि डाळ एकजीव होईपर्यंत आपल्याला इथे मिक्स करायचं आहे. आणि एक लक्षात ठेवायचं आहे, दाल पालक हा नेहमी घट्टच असतो, पातळ अजिबात करायचा नाही आहे. पातळ असेल तर त्याला काहीही मजा येणार नाही आहे. घट्टच इथे खूप छान लागतो. त्यामुळे पाणी जर का घालणार असाल तर ते बेताचंच घालायचं आहे. आता यामध्ये जाईल चवीनुसार मीठ. तर मीठसुद्धा आपण मघाशी टोमॅटोसाठी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथे मीठ घालताना अंदाजाने व्यवस्थित घालायचं आहे मीठ. तर मिक्स करून घेऊ आणि आता याला आपल्याला एक छान उकळी काढायची आहे. तर इथे मस्त उकळी आले आणि आता यावर मी 1 चमचा गरम मसाला घालते आणि भरपूर सारी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर इथे मी घालत आहे. आता हे पुन्हा मिक्स करून घेऊयात.
आणि पुन्हा एक उकळी फक्त आता याला काढायची आहे. आता ऑलमोस्ट आपला दाल पालक इथे रेडी आहे. फक्त आता शेवटी एक उकळी काढायची आहे आणि मग आपण गॅस बंद करणार आहोत. तर इथे आता पुन्हा छान उकळी आलेली आहे आपल्या दाल पालकला. आता इथे मी गॅस बंद करते. पुढची जी क्रिया आहे ती गॅस बंद करूनच करायची आहे, गॅस चालू ठेवून करायची नाही आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे इथे आणि आता यामध्ये मी 1 चमचा लिंबाचा रस घालते आहे. तर इथे मी अंदाजे घातला आहे, तुम्ही मोजून 1 चमचा रस इथे घालू शकता. मिक्स करून घेऊयात आणि सगळ्यात शेवटी इथे मी आता 1 चमचा साजूक तूप घालते. तर तूप घातल्याबरोबर लगेचच यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 ते 7 मिनिटं याला आतल्या आत ते मसाले सगळे आणि तुपाचा पूर्ण स्वाद त्यामध्ये उतरेपर्यंत इथे झाकून ठेवायचं आहे. तर 5 ते 7 मिनिटांनी इथे मी झाकण काढते आणि तुम्ही बघू शकताय मस्त असा आपला दाल पालक इथे सर्विंगसाठी रेडी आहे. मी सर्विंग बोलमध्ये काढून घेते दाल पालक आपला आणि अगदी रोटी, भात, चपाती कशाही बरोबर अगदी अप्रतिम असा हा दाल पालक लागतो. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला अभिप्राय कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आवर्जून करा. त्यामुळे मला अजून प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हालाही छान छान रेसिपीज बघायला मिळतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.